नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये स्वागत करत आहे. आपणासाठी अत्यंत महत्त्वाची धक्कादायक बातमी आहे. या धक्कादायक बातमीचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर चला, कोणती धक्कादायक बातमी आहे त्या संदर्भातील माहिती पुढील प्रमाणे पाहूया. बातमी आहे तीस ऑगस्ट ची मोठी ब्रेकिंग न्यूज. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी राज्य शासनाचा मोठा निर्णय, कर्मचाऱ्यांना सावधान अन्यथा. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण बातमी. आता शासनाने सावधगिरीचा इशारा दिला आहे. अकार्यक्षम कर्मचाऱ्यावर आता होणार कारवाई. सरकार कोणत्या नियमाने कारवाई करणार? कारवाई करण्याचे कारण काय आहे? चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून उपरोक्त प्रश्नाची उत्तरे जाणून घेऊया. सरकार सावधगिरी आणि जबाबदारी संदर्भात असलेल्या मोठ्या बातमीमुळे कर्मचाऱ्यावर होणाऱ्या परिणामाच्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर स्पष्टीकरण अगदी सोप्या भाषेत स्पष्टीकरण करत आहेत. मित्रांनो, या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करत आहे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. त्याचबरोबर ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करा. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे संपूर्ण स्पष्टीकरण. कर्मचाऱ्यांनो सावधान, राज्य सरकारचा मोठा निर्णय अन्यथा. चला पाहूया. राज्य शासन सेवेतील अकार्यक्षम कर्मचाऱ्यांच्या बाबतीत आता राज्य शासनाकडून कठोर कारवाई करण्यात येणार आहे. अकार्यक्षम कर्मचाऱ्यांच्या बाबतीत राज्य शासनाच्या सेवानिवृत्त सेवा नियमानुसार जनतेच्या हिताचा विचार करता मुदतपूर्व सेवानिवृत्तीची तरतूद करण्यात आलेली आहे. परंतु या नियमाचे कठोरपणे पालन करण्यात येत नव्हते. परंतु आता राज्य शासनाकडून कठोर कारवाई करण्यात येणार आहे. राज्य शासनाकडून ही माहिती प्राप्त झाली आहे. यामुळे अकार्यक्षम कर्मचाऱ्यांना घरचा आहेर मिळणार आहे. मुदतपूर्व सेवानिवृत्ती म्हणजे नेमके काय? तर महाराष्ट्र नागरी सेवा एकोणीसशे ब्याऐंशी नियम दहा ब्रॅकेट इन फोर आणि पासष्ट या कलमानुसार राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना वयाच्या पन्नास आणि पंचावन्न वर्षानंतर अथवा सेवेत तीस वर्षानंतर कर्मचाऱ्यांच्या सेवेत राहण्याच्या पात्रतेबाबत आजमावण्याची तरतूद करण्यात आली आहे. यामुळे जे कर्मचारी अकार्यक्षम असतील अशा कर्मचाऱ्यांना यापुढे सेवेत चालू ठेवायचे तर अकार्यक्षम सेवा अखंडित करायची हे मुदतपूर्व सेवानिवृत्ती देण्यात येते. आणि म्हणून कर्मचाऱ्यांना आता सावध, तुम्ही अगदी शासकीय नियमाप्रमाणे कार्य करत नसाल तर तुमच्यावर सेवानिवृत्ती सक्तीची येणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने या व्हिडिओच्या संदर्भात आपणास माहिती आहे. आणि म्हणून शासन सेवेतील अकार्यक्षम असतील तर कर्मचाऱ्यांना सेवा बजावत असताना कामामध्ये व्यत्यय कमीपणा येऊ नये याकरिता राज्य शासनाकडून नियमानुसार कठोररित्या पालन करणे आवश्यक असल्याचे माजी प्रशासकीय अधिकारी श्री एन पी मिश्र योगी यांनी सांगितले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much for watching this video.